Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
युवा नेते रोहितदादा पाटलांचं वडूज येथे जंगी स्वागत. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि सर्वसामान्य जनतेचे भूषण ठरलेले स्वर्गीय आर आर पाटील यांचे सुपुत्र, अनेक युवकांचे आयडॉल युवा नेते रोहितदादा पाटील यांचा मांडवे, तालुका खटाव येथे खासगी कामानिमित्त दौरा झाला. यावेळी रोहितदादांनी वडूज येथील त्यांचे मित्र सुप्रसिद्ध निवेदक चंद्रकांत कोकाटे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. दरम्यान कार्यकारी नगर अध्यक्ष रवींद्र काळे, कार्यकारी नगरसेवक श्रीकांत बनसोडे, राजू कुंभार, परेश जाधव, अक्षय थोरवे, अनिल वसंत आदींनी रोहितदादा पाटील यांचं जोरदार स्वागत केलं. त्यानंतर रोहित पाटील यांनी चंद्रकांत कोकाटे यांच्या घरी भेट दिली. त्यानंतर पाटील मांडवेकडे रवाना झाले. यावेळी रोहितदादांच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.